हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज सुरेखाचं चालू आहे.
आणि ना
आज मी ऑफिसमधून आल्या आल्याच काम चालू आहे म्हणल्यानंतर खूप बिझी शेड्यूल आहे आज, अर्जंट बेसिस.
हम्म मग काय अर्जंट आहे.
तर आता जस्ट आलं.
आणि आज वीरा पण येणार आहे.
हा का, एक वीरा देवी,
हम्म वीरा
वीरा वीरा वीरा
ती एक वीरा देवीची मग छोट्या मुली देवीच्या असतात.
हा का, ही आमची कोणी अनुष्का देवी, अनुष्का देवी. तर इकडे चालू आहे सुरेखाचं.
आणि आता वाजले सहा संध्याकाळचे
संध्याकाळचे वाजले आता सहा.
आणि सगळे मुलं आलेत शाळेतून.
सगळे मुलं आलेले आता शाळेमधून. अनुष्का दीदी तर दुपारीची येते. तर इकडे अभ्यासाची धावपळ चालली मुलांची. दादूला काय, दादूला ताप आलाय काय?
आले आले अभ्यासाला बसले.
दाखव किती आहे दादू ताप.
अठ्ठ्याण्णव पॉईंट चार
दादूला आहे ताप आज. बापरे, अठ्ठ्याण्णव पॉईंट चार आहे आज दादूला ताप. तापाची गोळी द्यावं लागणार. औषध आहे का?
ताप आहे का पण?
आणि काय हे काय
ताप आहे का त्याला आज? अंग गरम.
मग घे तापाची गोळी घे.
हे काय?
याला कस काय सारखं ताप येऊ राहिलं मला काही कळना.
तापाची गोळी.
काय खातो काय बाहेरचं?
दादू तुला बाहेरचं काय खाल्लं?
हा, माझ्याकडे पैसे.
बरं बरं, बाहेर पैसे नाही दादू पण.
पैसे नसल्यावर कस काय खाईन?
हो ना,
फ्रेंड देत असतील ना.
काय फ्रेंड कशाला आणतील?
हा फ्रेंड देतात.
फ्रेंड माझ्याकडे
अनुष्का दीदीचं चालू आहे इकडे कपड्याच्या घड्या. वाव, अनुष्का दीदीला असं अस्तव्यस्त काय आवडत नाही, नीट नेटके टापटीपणा लागतो आहे ना.
हम्म दुपारी आल्यावर झाडू फरशी.
अनुष्का खूप हुशार झाली. झाडू फरशी तिच्याकडे असते, अभ्यास करून. वाव, खूप हुशार आहे. शाळेमध्ये आज कोणाला हरवलं बाळा?
कोणालाच नाही.
सांग, कशामध्ये, कोणत्या स्पर्धेमध्ये सांग. ओ बॉडी बनवलेली आता.
रस्सी खेच,
वा वा वा, बॉडी बनवली,
लयच बॉडी, लयच बॉडी आहे.
लयच बॉडी बनवली. आणि कोणत्या काय केलं रस्सीखेच मध्ये?
रस्सी खेच खेळ.
बापरे, काय बॉडी, वा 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 वा, बॉडी लयच झाली.
वा वा, लयच बॉडी झाली.
थोडीशी वाढली आहे.
हा एक नंबर बॉडी.
हात लाव ना असा.
हा वाढली वाढली.
तुझे
नको आपली बॉडी दाखवत.
खोलो
आणा बॅग आणा.
खोडो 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 खोडो.
चल चल. वा तुमच्यावर काही नसतं वा.
उतर ना मायावरून, बापावरून पहिला उतरावं लागत.
हा या मग बापा काय वाटत. या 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 पटकन लवकर लवकर या. अगं बाई लय भारी दिसू राहिली ग आज टी शर्ट.
कोण कोण बाई?
कोण कोण आहे ग?
चला फिरायला, फिरायला चला चला चला, जायचं जायचं जायचं,
चला फिरायला जायचं ना. हा चला यायचंय हो फिरायला. आज लय लाल झाली वीरा.
चला चला.
या फिरून या.
चला फिरायला चला.
हा कुठे चालली फिरायला? विराला काय दात आले का? आणि दीदी
हा दातले वाडे आले वखडेच है ना. दात दाखव. अच्छा ई इकडे हा नाही वाडी वाडी
ए अनुष्का सारखेच आहे.
<laughs> नाही भाडी आली.
पाहू बा वीरा पाहू दात कसे आहे तुझे?
नाही हसल्यावर कळणार ना. सेम आणून दीदी सारखे दात आले.
हा
आणि दीदी तुझी सावली पडली होती काय?
<laughs> कशी आहे बाबडी?
चला चल, दूध प्यायला जायचं आपल्या चल.
नाही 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 नाही.
नाही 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 नाही. ए, मामा का जायचं, मामा.
ऊ!
काय अपडेट केलं?
ए शशा, क्या रे चचा,
त्याच्यातले पैसे येऊन कानात जायचे नाही ना.
नाही नाही नाही, त्यातून नाही निघते, खालून काढून घ्यावं लागते.
निघत आहे.
हो.
क्या रे बेटा, ए बेटा.
असं उलट केलं का दिवस घालून घालून.
हो चल.
या या.
हा हा हा.
चला आता वीराबाई खेळती.
नाही, एक साईडला या.
इकडं आणलेलं आहे आता
वाट्यानं.
वाट्या आणून.
खाऊ आणलेला आहे, खाऊ पार्सल खाऊ. शिपलापूरची परिस्थिती आहे का हो?
काही नाही एवढं विशेष, पण आहे रेग्युलर, पण चांगली ताजी ताजी दिसली म्हणून घेतली.
हा ना, हा ना.
ए साकूरला लय भारी भेट होती.
साकूरचे आपले साकूरला तेच आहे, समनापूरची आपली
म्हणलं आहे एक साईडला कोण?
साकूरला
कैलास भेळ साकूरला
हा हा.
कैलास भेळ.
टाकलं ना त्यांनी.
कैलास भेळ कोणता तो ह्यो?
द्या अजून थोडं.
याचा
हा समनापूरचा
घ्या ना.
भास्कर.
भास्कर त्यांनी टाकलं साकूरला दुकान.
का द्या द्या ना.
बस.
ए बबडी,
तुला काय शकला?
तर इकडं आणली मस्त छान छान भेळ आणलेली.
ए बसा.
वाव मस्त.
माझ्या मावशी म्हणा खायची.
ए बसा रे खाली, चला बसा खाली
दा.
ते बस का आणून खाली चल.
बसा. तना ना कोणा.
चांगलं चालवित आहे ते,
हम्म
चांगलं कडक कडक आहे हो.
म्हणून तर घेतली.
खा भेळ खा,
फ्रेश काढेल होते त्याने म्हणून घेतली.
मग मोठा मोबाईल आणले.
मोबाईल भेळ भेल खा भेल खा.
होय, डिश आण, माझ्या मावशीला काढून देते.
मला पण डिश आणला आले.
बरं आणा डिश आणा तनु, जा डिश आणा, डिशांमध्ये जा
हा थांब, डिश आणून दे.
दोन आणू.
आणा. स्वयंपाक रेडी झालेला आहे.
मी पोरांना आधी जेवायला दिलंय, विरा झोपती अजून.
हा तर मुलं बसलेले जेवायला. अरे मम्मीला उपास आहे, तुम्हीच पहिला उपास सोडून राहिले रे.
आज चतुर आज चतुर्थी, त्याच्यामुळे डाळ भात आणि गावाकडून हरभऱ्याची भाजी आली होती, हरभऱ्याची भाजी बनव.
आणि आज चतुर्थी आहे. मस्त हरभऱ्याची गावरान भाजी शेतातली. त्याच्यानंतर इकडं डाळ भात बनवलेली छानपैकी, भाकरी बनवलेली मस्तपैकी.
हम्म आणि भाकरी बनवले याच्या याच्यासोबत भाकरी छान लागते.
आणि आज पाहुण्यांना पाहुणचार आज साधा साधाच केलेला आहे. आज चतुर्थी, त्याच्यामुळे काय करता येणार.
उद्या बनवू काहीतरी, उद्या गुरुवार आहे.
उद्या मस्तपैकी काहीतरी खीर बीर बनवू मस्तपैकी खीर. तर वीरा आता तिकडं झोळीमध्ये झोपती, त्याच्यामुळं मग काय पाहुण्यांबरोबर नंतर आम्ही जेवणार आहे.
पावभाजी सोबत चपाती भाजी.
तू नाही तर सोड ना उपास रे का.
नाही, मी नंतर जेवण आता आपण दोघं जेवू ना.
आम्हाला काय दिलं? आम्हाला कोणाला भुका लागली?
हो साई भाऊ लक्ष द्या जरा, हात बीत धुवा पुढं तांब्या आलाय
मग पाती पातील्यामध्ये
पातेल्यात बाते बरं का, हात धुसा.
जय पाटील ना.
दादू उचल ताट, काकांना उचलायला येतोय.
काय नाही राहू.
तांदूळ भरून घ्यावं लागतं ना.
तांबे देते ना भरून पोर तू बस.
कोण द्यायचे आता?
दादू देईन भरून. चल दादू ये इकडं.
दादाला लवकर दिले ते.
दादू हुशार आहे.
मम्मी त्यांना फोन केलता ना गं? नाही, आज नाही केला, काल केला होता.
साडूने काल चांगल्या गावावरून कोंबड्या वाढल्या असतील. आज म्हणते.
अहो काल दोन काल दोन आणले.
हा ना, घरच्या घरच्याच का?
परवा दिवशी मासे. हा मग घरले कोंबडे.
आयला मग काय भारी काम आहे. हा आर आर का का गावरान?
नाही गावरा.
काय बोलताय, भारी आहे भाऊ. काय म्हातारीने जाळी केली काय ना कोंबड्यांना?
चालू आहे.
हा का, आता चांगलं डेव्हलप केलं गावाला आहे ना. साडू तर आज लय शांत आहे, काय चेहऱ्यावरती जरा नूर नाही दिसत एवढं.
प्रवास केला दोनशे किलोमीटर लांबून.
झोपली आता.
औरंगाबादवरून आले का काय ते डॉक्टर?
मुंबईवरून आलोय.
औरंगाबादवरून आले, फ्रेश राहते ना तुम्ही. इथून पिंपरीमधून नाही आले तर फार चेहरा सोडलाय. आपल्याला थोडीशी हा.
आणि काही ऑर्डर द्यायला ती तूच म्हणले भारी नाही मावशीला ऑर्डर.
ओ काका, म्हणजे सगळं माझ्या लाटाचा प्लॅन आहे का?
तू नाही म्हणले चांगली टेस्ट आहे, पण मला आवडला.
पण मला आवडला.
आणू घे खाऊन.
हाय वीरा, वीरा मस्त भाजी दिसू लागू राहिली मला. हा ना. हाय वीरू.
वीरा.
काय
वीरा गप्पा मार राहिली, गाणं म्हणून राहिली. ए ऐका रे, तिचं गाणं ऐका ना. कोणतं गाणं आहे वीरा?
कोणतं गाणं बबडू?
नॉन स्टॉप.
अगो बाई, हो, निघाली निघाली.
ए तिकडं नको जाऊ. हा, कडू कडू कडू.
ए,
कर रे दादू.
हो
आज काय काय माहिती.
ओ
हो
हो.
ओ ओ.
हो हो. वीराला मस्त खेळते. वीरा तुला करमत का इथं?
मग.
ती किती भारी भाजी नेसू राहिली पाहिजे ना तेव्हा.
हो, निश्चित निश्चित.
हा ए त्याची ए तिची हात नको लावू दे, हात नको लावू तिची, हात नको लावू.
ए हात नको लावू रे, हात नको लावू बाई.
तिच्या वसूमला हात नाही लावून देत बाई.
ओ ओ ओ ओ.
दादू बसला वीरा, वीरा दादू बसला, वीरा दादू बसला.
ए, ए, ए. ओ ओ ओ.
या हाय फ्रेंड्स म्हण, पळाली लगेच.